नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सिनेमासृष्टीतील सुप्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेत्री तुलसी यांनी अभिनयातून निवृत्ती जाहीर केली आहे. आपल्या सुमारे सहा दशकांच्या दीर्घ आणि यशस्वी चित्रपट कारकिर्दीला विराम देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. तुलसी यांनी स्वतः सोशल मीडिया पोस्टद्वारे ही माहिती चाहत्यांना दिली असून त्यांच्या या निर्णयामुळे चाहते आश्चर्यचकित झाले आहेत. तुलसी यांनी आपल्या पोस्टमध्ये सर्वप्रथम साईबाबांच्या पादुकांचा एक फोटो पोस्ट केला. सोबत कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलं, माझी आणि माझ्या मुलाची साईबाबांनी काळजी घ्यावी. एकतीस डिसेंबर रोजी शिर्डी साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर मी माझ्या निवृत्तीची घोषणा करेन. यापुढचा माझा प्रवास साईबाबांच्या नामस्मरणात शांततेने पार पडणार आहे. या प्रवासात मला शिकायला मदत केल्याबद्दल मी प्रत्येकाचे आभार मानते. तुलसी यांच्या या भावनिक संदेशामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. याशिवाय अनेकांनी त्यांच्या निर्णयाचा आदर केला असून त्यांना आयुष्यातील नवीन प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनेत्री तुलसी यांनी एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये प्रदर्शित झालेल्या तेलुगू चित्रपट भार्यामधून बालकलाकार म्हणून आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात केली. तुलसी यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक दिग्गजांसोबत काम केले. तुलसी यांच्या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.